कनगर तालुका राहुरी येथील मातंग समाजाच्या शेतकरी कुटुंबावर जातीयवादी हल्ला आणि अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी मातंग एकता आंदोलनाने केली आहे. मातंग एकता आंदोलनच्या वतीने पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कनगर गावात 7 सप्टेंबर 2024 रोजी मातंग समाजाच्या शेतकरी कुटुंबाला शेतीच्या व जातीच्या वादावरून अत्यंत क्रूर पद्धतीने मारहाण केली गेली. 8 सप्टेंबर 2024 रोजी संगीता राधाकिशन लाहुंडे यांनी पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद देखील दिली, परंतु आरोपींना अटक झालेली नाही. ही गोष्ट निषेधार्ह असून आरोपींना अटक होण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे. त्यामुळे सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच संबंधित शेतकरी मातंग कुटुंब यांना संरक्षण मिळावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष संतोष शेलार, जिल्हा उपाध्यक्ष सतीश साळवे, तालुकाध्यक्ष आदिनाथ उमाप, तालुका उपाध्यक्ष संतोष साळवे, संजय शेलार, तालुका कार्याध्यक्ष राजेंद्र आलाट, तालुका युवक अध्यक्ष रामदास वायदंडे, मारुती उमाप, रमेश उघडे, गोरक्ष साळवे, राजेंद्र अवचिते, प्रतीक अवचिते, अविनाश उमाप, मनेश वैराळ, गणेश उमाप, विदेश घायतडके, राजेंद्र कनिंगध्वज, सुखदेव जाधव आदी उपस्थित होते.
राहुरी तालुक्यातील कनगर या गावातील समाजाच्या महिलांवरती झालेला जीवनघेणा भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पारनेर तालुका तहसील व पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी निषेधार्थ निवेदन देण्यात आले. निवेदन देतावेळी सतीश साळवे, संतोष शेलार, राजेंद्र आलाट, उमा वैराळ तसेच इतर समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारंवार समाजावर होणारे भ्याड हल्ले थांबावेत यासाठी पोलीस निरीक्षक साहेब तसेच तहसीलदार साहेब यांना सर्वानुमते सांगण्यात आले की येणाऱ्या काळामध्ये समाजावर होणारा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे यासाठी आपण योग्य ते सहकार्य करावे व प्रशासनाला आमच्या भावना कळवाव्यात. समाजावर वारंवार जास्त करून अहमदनगर जिल्ह्यामध्ये समाजावरती मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहे. याला प्रशासनाने कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासनाने वेळीच या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. नक्कीच ही राज्यभर प्रशासनासाठी गौरवाची बाब नसून यामध्ये तातडीने उपाययोजना करून समाजावरचे अन्याय अत्याचार थांबवले पाहिजेत, जेणेकरून समाजाला त्यांच्या योग्य ते कौटुंबिक जीवन व्यतीत करता येईल, त्यांचं शैक्षणिक तसेच त्यांचं इतरही धार्मिक, राजकीय पुनर्वसनामध्ये देखील अद्यापही समाजाला योग्य स्थान मिळालेलं नाही अथवा ते मिळू दिलेलं नाही, याकडेही शासनाने लक्ष वेधले पाहिजे. तसेच शासनाने या संबंधित घटनांमधील जे आरोपी असतील यांना तात्काळ अटक करावी. अटक न व्हावा यासाठी पोलीस प्रशासन संबंधित आरोपींना मदत करत असते, हे नेहमीच घडलेल्या प्रकरणामध्ये जाणवत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आपली प्रतिमा स्वच्छ करण्यासाठी सर्व धर्म समभाव, सर्व समान न्याय मिळवून देण्याचे काम केले पाहिजे, अशी समाजाच्या वतीने सर्व पोलीस प्रशासनाला तसेच महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. धन्यवाद.